नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प 69वे. अमरकंटकच्या पूज्य बानी माताजींना मी गेल्या 15 वर्षापासून ओळखते. त्यांची 3 वर्ष 3 महिने 13 दिवसांची खडतर आणि अनवाणी नर्मदा परिक्रमा, त्यानंतरची एकांतवासातील मौन साधना, इतकं वय झालं तरी एकटीने राहणं खऱ्या अर्थाने संन्यासी आहे. त्यांना दोन तीनदा मी माझा संन्यास दीक्षेबद्दल विचारलं होतं. त्यावेळी त्या हसून म्हणायच्या, तुला ग कशाला हवाय संन्यास? इतक्या मुलांच्या शिक्षणाची पालनपोषणाची काळजी घेते आहेस, चालू दे की मग तुझा कर्मयोग. माताजी, त्या मुलांची काळजी घेणारी मी कोण? मी केवळ निमित्त मात्र, फक्त माध्यम. अनेक संन्यासी देखील कर्मयोग करतातच की, तो कुणाला चुकला आहे, असं मी म्हणायचे. फेब्रुवारी 2022च्या शेवटच्या आठवड्यात मी अमरकंटक येथे गेले होते. तेव्हा त्या म्हणाल्या, कधी येते संन्यास दीक्षेसाठी? मी आश्चर्यचकित. संन्यास दीक्षेसाठी 27 एप्रिल 2022 ही तारीख निश्चित झाली. बैरागगड येथे परत आल्यावर भावंडांशी फोनवर बोलले. माझा हा निर्णय त्यांनी सहज स्वीकार करण्यासारखा नक्कीच नव्हता. मार्च महिन्यात औरंगाबादच्या बहिणी आणि त्यांच्या नाती भेटायला आल्या होत्या. त्यांना समजावणं थोडंसं कठीणच गेलं. 80च्या दशकात माझ्या आईवडिलांचं निधन झालं तेव्हापासून सारीच भावंडे खंबीरपणे माझ्या पाठीशी उभी राहिली. या सर्वांच्या भावना आणि प्रेम मी समजू शकते. आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र बसवून मी संन्यास घेणार आहे ही बातमी सांगितली. संमिश्र प्रतिक्रिया होती. ज्यांनी विश्वास ठेवला त्यांनी ते फारच गांभीर्याने घेतलं. काहींना वाटलं मी गंमत करते. पण जसजसे प्रवासाचे दिवस जवळ येऊ लागले, नर्मदालयातलं वातावरण बदललं. कामाशिवाय कधीही न बोलणारी शिवण केंद्रातली लक्ष्मी माझ्या खोलीत येऊन म्हणाली, या सगळ्याची काय गरज आहे दीदी, तुम्ही अशाही संन्यासीच आहात. तिचे डोळे अश्रूंनी भरले होते. माझ्या संन्यास दीक्षेने तुमच्याच काय, पण नर्मदालयातल्या कोणत्याही कार्यकर्त्याच्या आयुष्यात काही फरक पडणार नाही. सर्व काही यथावत चालेल, अगदी तुमची नोकरीही. फरक पडेल तो माझ्या दिनचर्येत. रोजच्या कुठल्याही दैनंदिन कार्यक्रमात माझा सहभाग नसेल. असं समजा की मी सेवानिवृत्त होते आहे. त्यांना माझा संन्यास का महत्त्वाचा आहे हे समजावून सांगितलं तेव्हा कुठे त्यांच्या मनाची हे स्वीकारण्याची थोडी तयारी झाली. आम्हाला नोकरीची काळजी नाही दीदी, आम्ही काय शेतात मजुरीसुद्धा करू, पण तुम्ही.
बोलताना रेवाला अश्रू अनावर झाले. तिलाच काय, पण इतरही महिला कार्यकर्त्यांना समजावणं जरा कठीणच गेलं मला. एक दिवस कसरावदला काही कामानिमित्त गेले होते. परत आल्यावर बघते तर काय, 2-3 भगव्या रंगात रंगवलेल्या साड्या धुवून बाहेर वाळत घातल्या होत्या. कुणाच्या साड्या असाव्यात असा विचार मनात येत नाही तोच स्वयंपाकघरातून चंपा माय बाहेर आली. आम्ही स्वयंपाक करणाऱ्या सगळ्या महिलांनी आणल्या आहेत तुमच्यासाठी. क्षणभर काय बोलावं मला सुचेना. श्रीरामकृष्ण परमहंसांना त्यांच्या उपनयन संस्काराच्या वेळी पहिली भिक्षा धनी लोहारीण हिने घातली. त्यावेळी श्रीरामकृष्णांना किती आनंद झाला असेल याची कल्पना मी या प्रसंगामुळे करू शकते. नर्मदालयाच्या स्वयंपाकघरातील अन्नपूर्णांनी सर्वात आधी माझ्या संन्यास वस्त्रांची सोय करणं याहून मोठं भाग्य कोणतं? 18 एप्रिल 2022 सकाळी माझ्या 1984 सालापासूनच्या डायऱ्या कपाटातून बाहेर काढल्या. त्यावर अग्निसंस्कार केले. भारती ठाकूर मिटल्याशिवाय गयेला माझं पिंडदान कसं होणार? संध्याकाळी मी, माझी मैत्रीण वंदना अत्रे, दिग्विजय आणि संजय भाई असे गयेला जाण्यासाठी निघालो. तिथं माझं आत्मपिंडदान होणार होतं. अगदी निघताना एका परिचिताचा फोन आला. नर्मदालयाच्या बाबतीत काही विचार आहे की केला आहे की नाही तू? एवढी मोठी जबाबदारी असताना संन्यास घेणं ही तुझी बेफिकिरी तर नाही? सखीला वाटलं मी माझा निर्णय बदलते की काय. ती घाईघाईनं म्हणाली, बेफिकिरी आणि फकिरी यात फरक असतो भारती. तू मुळातच वृत्तीने फकीर आहेस. फकिरी म्हणजे काय, तर आपल्या इच्छा आकांक्षांना देवाच्या हवाली करणं आणि त्याच्या मर्जीनुसार जगणं. थोडक्यात काय, तर पूर्ण समर्पण. 21 एप्रिल 2022, मुक्काम बौद्ध गया. गौतम बुद्धाला ज्या पिंपळाच्या झाडाखाली म्हणजेच बोधिवृक्षाखाली बोध झाला ते ठिकाण. संन्यास घेण्यासाठी मी सरळ अमरकंटकला जाऊ शकत होते. मूळ योजना तशीच होती, पण अचानक बौद्ध गया, गया आणि नंतर वाराणसी ही ठिकाणं कशी त्या प्रवासात जोडली गेली? नियतीचे काय होते संकेत त्यामागे? 22 एप्रिल 2022 रोजी बिहारमधील गया येथे जनार्दन मंदिरात माझं पिंडदान झालं. एरवी थोडं काही झालं की भाविक होणारी, डोळे भरून येणारी मी पण अत्यंत स्थिर मनाने भारती ठाकूर या व्यक्तीचं पिंडदान करीत होते.
भारती ठाकूर म्हणून जगलेल्या त्या व्यक्तीच्या आयुष्यातले सुखदुःखाचे, मान अपमानाचे अनेक प्रसंग एखादं चलचित्र पाहावं तसे डोळ्यापुढे काही क्षणात तरळून गेले. मरणाऱ्या व्यक्तीलाही शेवटच्या क्षणी असंच काही आठवत असेल का? पिंडदान करत असतानाचा केवळ साक्षीभावाचा तो अनुभव विलक्षणच. आत्मपिंडदान प्रक्रिया पूर्ण झाली. अंतर्यात्रेचा एक टप्पा आज पूर्ण झाला. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. धन्यवाद.